नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतात की सीताफळ हे परवडत नाही. तर काही चुका आहेत शेतकऱ्यांच्या, का परवडत नाही ते ह्या आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो बघा, हे जर तुम्ही आपली बाग बघितली तर बागेत तुम्हाला सेटिंग कशा पद्धतीने आहे ते दिसेल. तर आपली लागवड जी आहे तर दहा बाय आठवर लागवड आहे. तर बघू शकता तुम्ही क्वालिटी फळ आणि फळाची चकाकी असेल, फळाची साईज असेल, तर हे बघा तुम्ही फळ कसं आहे, क्वालिटी एक नंबर आहे. आणि पूर्ण दहा वर्षाची बाग असल्यामुळं वरती चढून फळ काढावं लागते आणि फळाचं ग्लेजिंग वगैरे चकाकी चांगली. आणि झाड जर तुम्ही बघितलं तर झाडाला सुट्टापणा व्यवस्थित, तुम्ही बकेटमध्ये जरी बघितलं तर साईज आपल्या फळाची साधारणतः तीनशेच्या वरच साईज आहे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशेपर्यंत साईज आहे. साडेसहाशे. आता पाय ही दुसरी तोडी, तर पहिल्या तोडीला आपल्याला सातशे, साडेसातशे, आठशे, एक एक किलोपर्यंत साईज आपल्याला मिळालेली आहे ह्या वर्षी. तर आपल्या बागेला सेटिंग म्हटलं तर सेटिंग साधारणतः आपल्या बागेला होतं अडीचशे, तीनशे. जे काही शेतकरी आपल्या बागेत आले ते शेतकऱ्यांनी बाग बघितली समोरासमोर. इंदापूर तालुक्यात आपली बाग आहे, पुणे जिल्हा इंदापूर. तुम्ही कधीही आला, कधीही कॉल केला, फक्त येताना कॉल करून या. वरती कॉन्टॅक्ट नंबर देतोय तुम्हाला, प्रॉपरली नियोजन हे तुम्हाला बागेचं मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण प्रॉपर नियोजननुसार छाटणीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत नियोजन प्रॉपर नियोजन करतो आणि त्यात तुम्हाला शंभर टक्के सक्सेस हे मिळतंच. कारण की आ शेती असा विषय आहे की तुम्ही जेवढं मन लावचाल, जेवढे मन लावून शेती करचाल तेवढं तुम्हाला शंभर टक्के ती शेती उत्पन्न देणार आहे. तर गोल्डनचं हे नाव जे आहे ते बऱ्यापैकी खराब झालेलं आहे. का झालेलं आहे तर त्यात आळी निघते. तर काही शेतकरी काय करतात की छाटणी करतात आणि हायाशी बाग सोडून देतात, आपली सेटिंग होत नाही. जरी बाय चान्स सेटिंग थोडंफार झालं, दहा फळं पाच फळं सेटिंग झाली तरी काय होतं, फळ मोठं झालं की त्यात आळी होती. कारण की स्प्रे हेच टायमिंगला झालेलं नसतं, थोडकंच औषध फवारणी करावं लागते थोडकीच, पण ते टायमिंगला झालेलं नसते. तर आपलं जर फळ बघितलं तर हे फळ बघा क्वालिटी कशी, हे वरचं फळ बघा क्वालिटी कशी. आधी काढणीला टायमिंग आहे आणखी, पण फळाची क्वालिटी, फळाची चकाकी ह्याच्यामुळं आळी निघत नाही. ह्याच्यामुळं काय होतं, व्यापारी जे आहेत ते दोन तीन रुपये आरामशीर वाढवून देतात आणि आपला कमी भाव जरी असला, टनेज निघलं तर साधारणतः आपल्या बागेचं तुम्ही फळ बघता तुम्हाला समजून येईल साडेपाचशे झाड आहेत, साडेपाचशे झाडात आपलं पंधरा टन तेरा टन आरामशीर उत्पन्न निघतं. जे व्यापाऱ्याला चांगला माल जातोय ते. राहिलं खराब माल, तर खराब माल आणि साईज कमी मालाची ते कमीत कमी आपल्याला एक चारशे ते पाचशे किलो निघतो. तर असं आपलं नियोजन राहतं. तर आपल्यासोबत काम करण्यासाठी वर दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर लवकरात लवकर कॉल करा आणि आपली बाग बुकिंग करा. तर आपण छाटणीपासून हार्वेस्टिंगपर्यंत मार्गदर्शन देतो. त्यात तुम्हाला शंभर टक्के बाग सेटिंग, छाटणी, विरळणी आणि बरेच काही प्रॉब्लेम असेल तर ते शेवटपर्यंत तुम्हाला त्याचं सोल्युशन, मार्गदर्शन मिळून जातं. आणि शंभर टक्के जबरदस्त साईज जशी आपल्या बागेत बघितली तशी साईज, फळाची क्वालिटी, फळाची चकाकी अशी तुम्हाला मिळून जाते. तर.